शुक्रवारी रात्रीच्या सुमारास नाशिकच्या राजवाडा परिसरामध्ये दलित समाजाबद्दल अक्षेपार्य मजकूर असलेलं पत्र टाकण्यात आलं होतं या पत्रकामुळे नाशिकच्या पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय सकाळपासूनच नाशिकच्या निमाणी चौक परिसरामध्ये दलित समाजाकडून आक्रमक पावित्र हाती घेत ठिय्या मांडत रास्ता रोखून आंदोलन सुरू करण्यात आलं होतं यावेळी आंदोलकांना लोकप्रतिनिधींनी समजावण्याचा प्रयत्न केला मात्र याचा कोणताही उपयोग होत असताना दिसून ना आला नाही दरम्यान शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता सायबर पोलीस पथक क्राईम ब्रांच व स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पोलिसांनी या प्रकरणी सूत्र हलवत यातील मास्टर माइंडला अवघ्या काही तासात अटक केली आहे वैयक्तिक वादातून हा प्रकार घडला असून पत्रकावर ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीचं संशयित आरोपीच्या बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्यानं त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा म्हणून चार वर्षांपूर्वीच बरखास्त झालेल्या संस्थेचं नाव वापरून हा प्रकार घडवून आणण्यात आला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीकडून या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वस्तू मोबाईल व इतर पुरावे जप्त केले असून ॲट्रोसिटी अंतर्गत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आहे व पुढील तपास पोलीस करत आहेत मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून शहरातील कायदा सुव्यवस्था बाधित करू नये असं आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आलंय तर पुढील तपास पोलीस करत आहेत गणेश पाटील माझा महाराष्ट्र न्यूज नाशिक शुक्रवारी सुमारास नाशिकच्या राजवाडा परिसरामध्ये दलित समाजाबद्दल आक्षेपार्य मजकूर असलेलं पत्र टाकण्यात आलं होतं या पत्रकामुळे नाशिकच्या पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय सकाळपासूनच नाशिकच्या निमाणी चौक परिसरामध्ये दलित समाजाकडून आक्रमक पावित्रा हाती घेत मांडत रोको आंदोलन सुरू करण्यात होतं आंदोलकांना लोकप्रतिनिधींनी समजावण्याचा प्रयत्न केला मात्र याचा कोणताही उपयोग होत असताना दिसून नाही दरम्यान शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता सायबर पोलीस पथक क्राईम ब्रांच व स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पोलिसांनी या प्रकरणी सूत्र हलवत यातील मास्टर माइंडला अवघ्या काही तासात अटक केली वैयक्तिक वादातून हा प्रकार घडला असून पत्रकावर ज्या व्यक्तीचा फोटो आहे क्या बहिनी त्या व्यक्तीचं संशयित आरोपीच्या बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्यानं त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा म्हणून चार वर्षांपूर्वीच बरखास्त झालेल्या संस्थेचं नाव वापरून हा प्रकार घडवून आणण्यात आला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीकडून या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वस्तू मोबाईल व इतर पुरावे जप्त केले असून अंतर्गत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला व पुढील तपास पोलीस करत आहेत मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून शहरातील कायदा सुव्यवस्था बाधित करू नये असं आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आलंय तर पुढील तपास पोलीस करत आहेत गणेश पाटील माझा महाराष्ट्र न्यूज नाशिक सकाळी पंचवटी पोलीस ठाण्या येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रक टाकण्यात आली होती ठिकठिकाणी विशिष्ट अवमानकारक मजदूर वती लिहिलेला होता प्रिंट केलेला होता त्यावरून ऑपोसिट आय टी ऍक्ट तसेच इतर सेक्शन गुन्हा दाखल करण्यात आला होता या अनुषंगाने सायबर पोलीस पथक क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयानेत म्हणून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही एक फोटो पत्र तयार करून वैयक्तिक एक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा हो या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे काय कारवाई मागे घेणार त्या संदर्भात आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्यांना देखील अटक करावी सध्या सितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं पण अधिक चखोल तपास करून तर कुणी इतर आरोपी किंवा इतर

या आरोपीचा अफेअर आहे यावर लक्षात आले आणि त्या अफेअरवरून ज्या कुटुंबाचा वाद झाला होता त्या आरोपीला त्याच्या वडिलांनी त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारण केली होती त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा हो या उद्देशानं हा खोटं पत्र तयार करण्यात आलं कुठल्या कलम करण्यात आले त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं आय टी तसेच फोर जीडीची कलम खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवा वाटणार या प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आला सुरुवातीलाच अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे त्याचा पुढे तपास आणखी होईल पण त्याने हे केलं हे आपल्याला शंभर टक्के